मध्ये निवडणूक विभाग आणि पोलीस विभागाच्या माध्यमातून सगळ्या प्रकारची तयारी झालेली आहे सगळ्या अधिकाऱ्यांच्या नाम नोंदवण्यात आलेले आहे आपल्याकडे मतदारांचे जो नोंदणी कार्यक्रम आहे ते व्यवस्थित आणि यशस्वीपणे आपण राबवलेला आहे महिला मतदारांच्या जो प्रमाण आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेला मागच्या एक वर्षमध्ये नऊ सोळा महिला एक हजार पुरुष मागेपासून आज नऊशे चव्वेचाळीस महिला एक हजार पुरुष मागे आपण एवढे मोठ्या संख्येमध्ये वाढ या ठिकाणी झालेली आहे आणि त्या त्याच्याबरोबर आपल्याकडे मोठे प्रमाणात जो मतदान केंद्र आहे ते तीन हजार सहाशे स सतर एवढे मतदान केंद्र झालेले आहे सगळे प्रकारचे नियोजन ते आपले रिसिव्हिंग सेंटर डिस्पॅच सेंटर असेल मतदान मतमोजणी केंद्र असेल नॉमिनेशनची प्रशिक्षण असेल सगळ्या प्रकारचे प्रशिक्षण करून सगळ्या अधिकाऱ्यांची तयारी या ठिकाणी करण्यात था। आलेली आहे याच्यामध्ये सर्व राजकीय पक्षाची बैठक घेऊन जो आपला रेड चार्ट असतो ते फायनलाइज करण्यात आलेलं आहे ते रेड चार्ट सगळ्या आयटमच्या संदर्भात आपण तयार करून घेतलेलं आहे आणि सर्व जो राजकीय पक्ष आहे आणि सगळ्या लोकांची नामनिर्देशन पत्र कसं भरायचं त्याच्या संदर्भात पण प्रशिक्षण घेण्यात आलेले की अचूकपणे नामनिर्देशन पत्र भरावा की कुठल्याही प्रमाणात नामनिर्देशन पत्र म्हणजे रद्द होऊ नये मतदारांची संख्या किती वाढ झालेली आहे मतदान केंद्रांमध्ये किती वाढ झाली आहे त्यांचे दुरुस्ती मागचे मागचे वर्षामध्ये लाख नवीन मतदारांची नोंदणी करण्यात आली दोन अबाउट एक लाख मतदारांचे नाव वगळण्यात मत आलं म्हणजे जो मयत झाले स्थलांतरित झाले घर भेट करून आणि सॉफ्टवेअरच्या माध्यमातून जो डबल एंट्री होते हे सगळे शोधून आपल्याकडे मतदारांचं नाव कमी पण करण्यात आलं तर एकूण दोन लाख मतदारांची संख्या वाढलेली आहे त्याच्यामध्ये सुमारे एक लाख वीस हजार महिला आहे साठ टक्के जो मतदार वाढ झाली ते महिलांच्या मतदानमध्ये झालेली आहे तृतीय असेल देह व्यवसाय करणारे महिला असेल या सगळ्या लोकांना आणि जो इतर घटक आहेत त्या सगळ्यांना शोधून आपण मोठ्या प्रमाणात मतदान नोंदणीचे काम या ठिकाणी केलेलं आहे